ए खुशबार काय प्रकार आहे कोण आहे हा तिने सांगितलं नाही का तुम्हाला काही नाही ताई मित्र आहे फक्त फक्त मित्र आहे सगळीकडे मला ब्लॉक करून टाकले किती दिवस झालं मी तुला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय साईडला चालून बोले मित्र बोलतो का असं माझ्या समोर बोलायला काय प्रॉब्लेम आहे मग त्याला तुमच्या समोर काही गोष्टी मी नाही बोलू शकत अरे पण काय हाय प्रकार तर कळू द्या ना मला दोन मिनिट चल ना अजून साईडला तू चांगलं म्हणजे बोलायचे मला नाही काय नाही बोल इथंच काय असेल ते इथं बोल मला बी कळू दे नेमकं काय इथं सांगणार नाही विचारून तर का मला ब्लॉक केलंय तुम्हाला झाला असं चुकून चुकून अरे सगळीकडे तू गेलो व्हॉट्सअपला फेसबुकला इंस्टाला कॉल ला अगं कुठला मित्र काही काय पद्धत सांगते का तू काय चाललंय नेमका चार वर्षापासून सोबत येत आपण कळलं का आणि असं एक दोन दिवसात तिकडे कामाशा काय तू सांगशील का आता देऊ या खाली ठेवून तुला मी सोडून तर दुसरं कोणी भेटला जसं भेटला असं सांग तो नाही ती सांग नीट बोल जरा तुम तो नाही तुमची बहीण आहे ना मग हिनी जिंदगी सगळी माझी बरबाद गेली तुम्हीच मला परत म्हणा नीट बोल नीट बोल काय प्रकारे सांगा आणि काय सरळ सरळ सांग लग्न करायची स्वप्न नाही काय करायचं ताई आमचं खूप प्रेम हो चार वर्षांपासून होत होत वाऱ्या सोडला काय तुम्हाला पण आपल्या घरचे नाही म्हणतील म्हणून मग मी याला ब्लॉक करून टाकले अरे आर... घरचे नाही म्हणतील आधी मनाची घरचे नाही म्हणले तर पळून जाऊ असं कुठं असतं का तुम्ही सांगा मला माझं काय चुकतंय का ताई म्हणूनच मी घरच्यांची आभरुण घालू शकत म्हणूनच मी ब्लॉक करून टाकलं आणि ना तू तोडायचं ठरवून मला सांगा चुकीचं हिचं चुकीचं माझं चुकीचं हे बघा उगाच विषय लावून धरू नका दोघं पण सरळ सरळ काय ते सांगायचं ना घरी तू काय काम काय करतो मी कॉलेज करतो या कॉलेज करतो म्हणल्यावर थोडा वेळ जाऊन दिला पाहिजे ना का कॉलेजच करतोय स्वतःच्या पायावर उभा लग्न करायची लग्न करायची दोन वर्ष तुमच्या दुसरीकडे विचार चाललाय असं कुठं असतं का हा मग घरच्यांना आपण सांगू काय असं ते विषय मांडू पुढं थांबत असले तोपर्यंत ब्लॉक करायची गरज होती का व्हॉट्सअपला दोन दोन वाजेपर्यंत ऑनलाईन राहते मी काय समजायचं त्याच्यामुळे सकाळी क्लासला जायला आम्ही उठत नाही कॉलेज मध्ये लक्ष नाही बरोबर नाही मग व्हॉट्सअपला ऑनलाईन काय करते चार वर्षापासून मी तुला जीव लावलाय कळलं का मी तुझ्या शिवाय कसंच राहू शकत नाही आणि तुला दुसऱ्या कोणाशी होताना बघू शकत नाही आणि होऊन देणार नाही बघ मी काय सांगते का आता तुझा कॉलेज विलेज कर जरा स्वतःच्या पायावर उभं राहायचं बघा घरच्यां पुढे विषय मांडू घरच्यांनी ऐकलं तर आहे ऐकलं तर म्हणजे आता एवढे दिवस काय करायचं ना तुम्ही सांगा मला मी जातो सगळ्या गोष्टी ठीक आहे पण हिला तुझ्या तिकडे दोन वर्ष लग्न होऊन द्यायचं ना ही जबाबदारी तुमची तर मी जातो जबाबदारी नाही आपण घरच्यांसमोर जाऊन बोलू काय आहे ते सरळ सरळ सांगू उगाच नको चुकीचा निर्णय घेऊ नका दोघ पण नाही घेत आणि परत जर व्हॉट्सअपला ऑनलाईन ती दिसली ना तू दाखवतो पटक्यास मला ब्लॉक काढायचं मोबाईल काढून घेणार तिचा ऑनलाईन नाही आणि काहीच नाही कॉलेज करू दे तिला बी शिकू दे तू पण शिक आणि कॉलेज कर हाय ना तुमचं प्रेम लांब राहा आणि नीट नेट शिकाण काहीतरी बना मग बघा पुढचं दुसऱ्या कोणाबरोबर लग्नाचा विचार जर केला ना तर माहित को वाईट कोण नाही एवढं द्या ना कळलं का सांगा ते जरा समजून हे करायला तू कॉलेजला जात होती का हे क्लास आहेत का तुझे चुकलं ताई अरे काय चुकलं चार वर्ष खुश आहे रिलेशन मध्ये होती ना आता म्हणती का चुकलं तर लाज बीज वाटली नाही का तुला घरच्यांचं थोडं पण काय वाटलं नाही आता त्या पोरासमोर बोलू शकत नव्हते तुला हेच नाटक करायला चालली होती काय तू कॉलेजला चल कॉलेज बेलेज बंद आता राह घरी नाही तुझं लग्न लावून दिलं नाही मी तिथून पुढं